नमस्कार मंडळी, कधी वाटतं का की घरात नकारात्मकता वाढते आहे, अचानक खर्च वाढतोय, घरात वाद भांडणे होत आहे आणि मन शांत राहत नाही? अशावेळी एकच उपाय आहे, शनिवारी केली जाणारी शुद्ध कर्म. विशेषतः शनिवार हा दिवस असतो दुर्भाग्य, संकट आणि अडचणी दूर करण्यासाठी खूप प्रभावी. आज मी तुम्हाला सांगणार आहे शनिवारच्या फक्त दोन सोप्या पण प्रभावी उपायाबद्दल, जे केल्यास तुमच्या घरात कधीही दुर्भाग्य, वाद, अपयश, आर्थिक संकट प्रवेश करू शकत नाहीत. हे उपाय शनिवारीच का करावे? शनिवार हा दिवस शनी देवाचा दिवस मानला जातो. शनी हा वाईट कर्मांना शिक्षा देतो, पण चांगल्या कर्मांचं हजारपट फळही देतो. श्रावण महिन्यातील शनिवार हे अधिक प्रभावशाली मानले जातात, कारण हे संपूर्ण वातावरण शुद्ध असतं आणि उपासनेला योग्य वेळ मानली जाते. तसेच शनिवारच्या दिवशी आपल्या पूर्वजांचे दोष, पितृदोष किंवा कर्मदोष शांत करण्याची संधी असते. हा दिवस तप, सेवा, संयम, दान यासाठी विशेष मानला जातो. या दिवशी शनीची कृपा मिळाली तर घरात शांती, आरोग्य आणि आर्थिक स्थैर्य नक्कीच वाढतं. आता आपण उपाय कोणते करायचे ते बघू. पहिला उपाय, शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. प्रत्येक शनिवारच्या सकाळी स्नानानंतर दिवा लावा. विशेषतः पिंपळाच्या झाडाखाली लावावा. पिंपळाच्या झाडाखाली शक्य नसेल तर घरात शनीच्या दिशेला म्हणजेच पश्चिमेकडे दिवा लावा. पिंपळ झाडाचं महत्त्व काय आहे तर पिंपळ हा शनीचा अत्यंत प्रिय वृक्ष मानला जातो. त्यात देवतांचं वास्तव्य असतं असं मानलं जातं. त्याच्या मुळाशी पाणी घालणं म्हणजे शनीदेव आणि पितरांची कृपा मिळवण्याचा मार्ग. पिंपळाचं झाड म्हणजे शिव, विष्णू आणि ब्रह्मा तिघांचं प्रतीक मानलं जातं. शास्त्रात सांगितलं आहे की पिंपळ म्हणजे चालतं बोलतं तीर्थ. दिवा कसा लावावा? शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. दिवा लावताना ओम श शनैश्चराय नमः हा मंत्र सात वेळा, अकरा किंवा एकवीस वेळा म्हणावा. झाडाभोवती सात प्रदक्षिणा घाला. फक्त मनापासून करा. या उपायाचा लाभ काय होतो तर शनीची कृपा होते, अपयश, अडकलेले पैसे, कोर्ट कचेरीचे प्रश्न निवळतात, घरात शांतता आणि आर्थिक स्थैर्य निर्माण होतं, पितृदोष कमी होतो, मनाला शांती मिळते, घरात सौख्य, आरोग्य आणि समृद्धी टिकते. दुसरा उपाय, शनिवारी गरजू व्यक्तीला काळं वस्त्र किंवा अन्नदान करा. शनीदेव गरिबांचं रक्षण करतात. ज्यांनी गरजू, वृद्ध, अपंग आणि सेवेला पात्र अशा लोकांना मदत केली, त्यांच्यावर शनी सदैव कृपादृष्टी ठेवतात.
शनिवारी काय दान द्यावं? काळ्या उडदाचे किंवा काळे तीळ दान करावे. शक्य असेल तर काळं वस्त्र, शर्ट, साडी, चादर, गरिबांना अन्न, मिठाई किंवा भाजीपाला या वस्तूचे दान करावे. त्याचबरोबर शनिवारी काळ्या गुरांना, म्हशीला, काळ्या बैलाला किंवा गाईला चार वातींच्या तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. असे का करावे? तर शनीला प्रिय अशा काळ्या गुरांचं पूजन आणि दिवा लावल्यानं दुर्भाग्य, संकट, अडथळे दूर होतात असं मानलं जातं. त्याचबरोबर गुरांना काही खायला द्यावं, याचा अधिक पुण्य लाभ मिळतो. काय द्यावं? भिजवलेली हरभरा डाळ, गूळ किंवा केळ द्यावे. यामुळे तुमचं कर्मशुद्धी, दानधर्म आणि करुणा या तिन्ही गोष्टी साध्य होतात. ह्या कृतीने केलेलं एक प्रकारचं शनी पूजन मानलं जातं. आता आपण बघू हे उपाय करताना काय करू नये. शनिवारच्या दिवशी लोखंड किंवा तेल कोणालाही मागू नका. इतरांवर राग काढू नका. हे शनीला अप्रिय आहे. लवकर राग येणं, अपशब्द वापरणं टाळा. मांसाहार, मद्य यापासून पूर्ण दूर रहा. शांत मन, सात्विक वागणूक आणि श्रद्धा यामुळे उपायांची फलप्राप्ती वाढते. मंडळी, जर शनी साडेसाती अडचणीचा काळ असेल तर शनिवार ते शनिवार सात आठवडे हे दोन्ही उपाय न चुकता करा. आयुष्यात केवळ मोठ्या गोष्टीच बदल घडवत नाहीत, तर अशी छोटी छोटी पारंपरिक पद्धती आणि उपायांनी आपलं नशीब बदलण्याची ताकद ठेवतात. दुःख दूर करण्यासाठी फार काही लागत नाही, फक्त श्रद्धा, निःस्वार्थ सेवा आणि शुद्ध मन. या शनिवारपासून सुरू करा हे दोन कामं. दुःखाचं सावट पुसून टाका आणि शनिदेवाची कृपा अनुभवा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.